नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण नववे कार्बनी संयुगे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण कार्बनी संयुगांमधील क्रियात्मक गट या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आत्तापर्यंत तुम्ही कार्बन व हायड्रोजन या मूलद्रव्यांच्या संयोगाने तयार झालेली हायड्रोकार्बन संयुगे पाहिली. विविध हॅलोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, गंधक अशा मूलद्रव्यांबरोबर कार्बनचे बंध तयार होतात. तयार होऊन आणखी अनेक प्रकारची कार्बनी संयुगे तयार होतात. का हायड्रोकार्बन साखळीमधील एक किंवा अधिक हायड्रोजन अणूंच्या जागी या मूलद्रव्यांच्या अणूंचे प्रतियोजन होते व त्यामुळे कार्बनच्या चतुःसंयोजीची पूर्तता होते. हायड्रोजनला प्रतियोजी अशा मूलद्रव्यांच्या अणूंचा उल्लेख तक उल्लेख विषम अणू असा करतात. काही वेळा हे विषम अणू एकटे नसतात तर विशिष्ट अशा अणुगटांच्या रूपात असतात. तक्ता नऊ पॉईंट सोळा पहा. या विषम अणूंमुळे व विषम अणूंची संयुक्त अशा अणुगटांमुळे त्या संयुगाला विशिष्ट रासायनिक गुणधर्म प्राप्त होतात. मग त्या संयुगातील कार्बन साखळीची लांबी व स्वरूप काहीही असो. म्हणून या विषम अणू किंवा विषम अणूंनी युक्त अशा अणुगटांना क्रियात्मक गट म्हणतात. तक्ता क्रमांक नऊ पॉईंट सोळामध्ये कार्बनी संयुगांमध्ये आढळणारे काही क्रियात्मक गट दाखविले. येथे क्रियात्मक गटाची मुक्त संयुजा लहान रेषेने दाखवली आहे. हायड्रोजनची जागा घेणारा क्रियात्मक गट या संयुजेच्या साहाय्याने कार्बन साखळीला जोडला जातो. कार्बन कार्बन दुहेरी व तिहेरी बंध हे सुद्धा क्रियात्मक गट म्हणून ओळखले जातात, कारण त्यांच्यामुळे त्या त्या संयुगाला विशिष्ट रासायनिक गुणधर्म प्राप्त होतात. आता हा जो इथे तक्ता आहे तो तक्ता आहे नऊ पॉईंट सोळा कार्बनी संयुगांमधील काही क्रियात्मक गट. तर इथे विषम अणू दिलेत halogen, chlorine, bromine, iodine, oxygen, nitrogen. तर इथे क्रियात्मक गट आणि नाव, रचनासूत्र आणि संक्षिप्त रचनासूत्र त्यांनी दिलेलं आहे. तर नाव आहे हॅलो, क्लोरो, ब्रोमो, आयडो, म्हणजे डॅश रचनासूत्र कसं आहे त्याचं dash X dash C L dash B R, म्हणजे ही छोटीशी जी रेषा आहे त्यांनी ते दाख जोडले जातात हे क्रियात्मक गट. रचना हायड्रोजनची जागा घेऊन संयुजेच्या साहाय्याने कार्बन साखळीला जोडल्या जातात. तसेच हे संक्षिप्त रचनासूत्र इथे दाखवले. तसं अल्कोहोल, अल्डिहाइड, कीटोन, कार्बोलिक्सिक कार्बॉक्सिलिक ॲस आम्ल, इथर, इस्टर, अमीन पण इथे दाखवलेले. समजातीय श्रेणी. तुम्ही पाहिले की कार्बन अणू एकमेकांना जोडले जाऊन वेगवेगळ्या लांबीच्या शृंखला तयार होतात. तसेच या शृंखलांवरील हायड्रोजन अणूची जागा एखादा क्रियात्मक गट घेऊ शकतो हेही तुम्ही पाहिले. त्यामुळे क्रियात्मक गट तोच परंतु कार्बन शृंखला वेगवेगळ्या लांबीच्या अशी संयुगे मोठ्या संख्येने तयार होतात. उदाहरणार्थ अल्कोहोल हा क्रियात्मक गट असलेली C H three dash O H, C H three C H dash C H two dash O H, C H three dash C H two dash C H two dash C H sorry O H, C H three dash C H two dash C H two dash C H two dash O H अशी अनेक संयुगे तयार होतात. या सर्वांमधील कार्बन शृंखलांची लांबी वेगवेगळी असली तरी त्यांच्यातील क्रियात्मक गट एकच असल्याने त्यांच्या रासायनिक गुणधर्मांमध्ये खूप साधर्म्य असते. क्रमाक्रमाने वाढत जाणारी लांबी असणाऱ्या शृंखलांवर विशिष्ट हायड्रोजनच्या जागी समान क्रियात्मक गट जोडल्यामुळे संयुगांची जी श्रेणी तयार होते तिला समजातीय श्रेणी म्हणतात. क्रियात्मक गट कोणता आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या समजातीय श्रेणी असतात. उदाहरणार्थ अल्कोहोलची समजातीय श्रेणी, कार्बोक्सिलिक आम्लांची समजातीय श्रेणी, अल्डिहाइडची समजातीय श्रेणी इत्यादी. एका समजातीय श्रेणीचे सर्व सदस्य हे एकमेकांचे समजातक असतात. यापूर्वी तक्ता क्रमांक नऊ पॉईंट बारामध्ये तुम्ही रचनासूत्रे व रेणुसूत्रे भरलीत. त्यातून अल्केनांच्या समजातीय श्रेणीचा सुरुवातीचा अंश तयार झाला. समजातीय श्रेणींची वैशिष्ट्ये जाणून घेण्यासाठी अल्केन, अल्किन व अल्कोहोल यांच्या समजातीय श्रेणींचे सुरुवातीचे अंश पाहू. तक्ता क्रमांक नऊ पॉईंट सतरा. समजातीय श्रेणी तक्ता क्रमांक नऊ पॉईंट सतरा अ, आ व ई मधील रिकाम्या जागा. आता ही नऊ पॉईंट सतरा अल्केनांची समजातीय श्रेणी. तर यामध्ये आता तुम्हाला त्यांनी इथे अल्केनचं नाव सांगितलं आहे, रेणुसूत्र सांगितलं आहे, संक्षिप्त रचनासूत्र दाखवलं आहे, कार्बन अणूंची संख्या दाखवली आहे. तर ही इथे जी गाळलेली जागा आहे तिथे तुम्हाला कार्बन अणूंची संख्या, सी एच टू घटकांची संख्या इथे लिहायची आहे. अल्कोहोलांची समजातीय श्रेणी, त्यामध्ये पण तुम्हाला कार्बन अणूंची संख्या इथे ह्या ज्या गाळलेल्या जागा आहेत त्या तुम्हाला लिहायच्या आहेत.